क्रांतीरत्न हुतात्मा विष्णू गणेश पिंगळे यांना हिंदू आघाडीच्या वतीने तळेगाव ढमढेरेत अभिवादन. क्रांतीरत्न हुतात्मा विष्णू गणेश पिंगळे यांना पुण्यतिथीनिमित्त हिंदू आघाडीच्या वतीने तळेगाव ढमढेरे येथे अभिवादन करण्यात आले. हिंदू आघाडीचे कार्याध्यक्ष मिलिंद एकबोटे, प्राध्यापक सुधीर बाळसराफ, राजेंद्र भुजबळ, सरपंच बापूसाहेब काळे, संदीप ढमढेरे, नानासाहेब लांडे, नवनाथ भुजबळ, महेश सूर्यवंशी, शंकर भुजबळ यांच्या हस्ते तळेगाव ढमढेरे येथील हुतात्मा विष्णू गणेश पिंगळे यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करण्यात आला. प्राध्यापक सुधीर बाळसराफ यांच्या हस्ते समस्त हिंदू आघाडीचे कार्याध्यक्ष मिलिंद एकबोटे यांचा सन्मान करण्यात आला. हुतात्मा विष्णू गणेश पिंगळे यांच्या कार्याचे कौतुक करताना हिंदू आघाडीचे कार्याध्यक्ष मिलिंद एकबोटे यावेळी म्हणाले, इंग्रजांपासून भारताला मुक्ती मिळावी आणि भारत स्वतंत्र व्हावा यासाठी देशभक्तीची प्रेरणा सर्व क्रांतिकारकांना देणारे हुतात्मा विष्णू गणेश पिंगळे पहिले पहिले क्रांतिकारक होते. यावेळी संदेश साळुंखे या गोरक्षकाचा सन्मान करण्यात आला. विठ्ठलवाडीचे सरपंच महेंद्र गवारे, किरण हिंगणे, अभिजित ढमढेरे, बाळासाहेब कुंभार, बजरंग दलाचे भरत खोले, ओम पुरोहित, गणेश पाच पाचुंदकर, हनुमंत भुजबळ, बापू भुजबळ, कल्पेश भुजबळ या कार्यक्रमास उपस्थित होते. प्राध्यापक सुधीर बाळसराफ यांनी कार्यक्रमाचे प्रास्ताविक केले. सरपंच बापूसाहेब काळे यांनी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केले. नानासाहेब लांडे यांनी आभार मानले. प्रतिनिधी विजय ढमढेरे, कोंढापुरी, तालुका शिरूर.